किल्ले संवर्धन किल्ले संवर्धन म्हणजे राज या रायबा या आज कसं काय येणं केलं राज आज मद तुमच्या भेटीला आलो बघा रायबा काही खास वश हो महाराज आपण या गडकोटांसाठी काय नाही केलं स्वराज्याच्या अनेक शिलेदारांनी या किल्ल्यांवर लढता लढता प्राणार्पण केलं पण आजच्या पिढीला या गोष्टीचं भानच नाही आपल्या बोलण्याचा मतलब आमच्या घानी नाही आला राज आजच्या तरुण पिढीला येड लागल येड अहो स्वतःचा फोटो सं आणि शेल्फी का कुल्फी असं काहीतरी म्हणत्यात म्हणजे आता मला कळना झालंय कसली ही शेल्फी का कुल्पी आणि त्यात कसली शिवभक्ती राज कधी कधी जीव सुद्धा कमववा लागतो या शेल्फी का कुल्फी पाहिजे तुमच म्हणणं पडचं आम्हाला महाराज माझ्या बरोबर किल्ल्यांवर चाला

मित्र सांगितलेलं ऐकलं नाही आणि शिल्पी बाई गेलं फेसबुक वर पोरी निघा श्रद्धांजली तरी वाहती राज आता ही श्रेय निघालाच आहे तर या पोरांच्या विचित्रपणाचा आणखी एक नमुना डावतो तुमच टाकी आणि देवपूजेसाठी वापरायचो त्याच टाक्यातून थोडक चकडे काढून पुरत्या तरी पुढ्या आणल्यास बरोबर आणि त्या अंगार लावल्या आणि खडक करून टाकतोय बाबा राज्या फिरणीचा अंगार नाही यांना आम्ही मारताय म्हणत आहे वाटतंय एखादं हे रुपेश आमता केवडी

राजल्यांवर अतिशांतपणा करून या पोरांनी आपला जीव गमावला आणि आम्ही शत्रुशी लढता लढता सौराज्यासाठी जीव गमावला महाराज हे तर काहीच नाही

येणार उषा पाटल्याना हाकाळा पुढे भेगायचं अरे भाऊ एवढी जागा दिसते ना हो वाहوريसा ओ वाह त्या मंदिराच्या मागे उंढले बघा राव ठीक ह्या बघा आता मला सांगा असले असं कबोर माई शेटावो रायबा चित्रणा सोबत घेऊन शत्रूंने केलेल्या आक्रमण प्रसंगी आम्हाला जेवढ्या वेदना झाल्या नाहीत तेवढ्या वेळेनं आज ही अवस्था बघून आम्हाला होत आहेत जगदंब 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 महाराज औ या संध्यावर कडी म्हणजे ज्या तटबंदी पुरुषावर उभं राहून आपल्या मावळ्यांनी ऊन पाऊस वाऱ्याची पर्वण न करता अहोरात्र जीवाचं रान करून ज्या गडकोटांच रक्षण केलं याच तटबंदीवर प्रेमवीर कसे एकमेकांच्या गळ्यात गळे घालून बसलेत बघा राज माझ्यावर भरसा नाही काय आहे ना माझा राजा तुझ्यावर भरोसा आहे म्हणून तर तुझ्या बरोबर फिरायला आले जानू तू म्हणाला होतास ना की तुझं नाव मी हातावर गोंधून घेतो ए, ए मग दाखव ना कुठे गोंधवलंस माझं नाव ए सोनू हाताच काय गोंधळ तुम्ही एवढं किल्ल्याच्या बुर्जावर बघा स्वराज्याने इतके किल्ले बांधले पण कधी संताचं नाव दिलं नाही कुठल्या काढलं आणि हे बघताच नाव बुरजावर लिहून आपण खूप मोठा पराक्रम केलाय असं वाटत यांना सगळं वर्ग आमच्या सदशक्ती बलीकडे यासाठी का आपण बलिदान दिलं यासाठीच का आपण स्वराज्य स्थापन केलं कोणीच नाही का या गडकोटांचा रक्षण करतात हाय ना राजे आज या भारत वर्षात अशी खूप माणसं आहेत जी इतिहासावर गडकोटांवर आणि आपल्यावर प्रेम करतात बघा तिथे जी माणसं पडझड झाली असेल तर दुरुस्ती करून आपल्यावरच प्रेम व्यक्त करतात महाराज मंदिराच्या माग काम करणारी ती माणसं बघा कलायकांनी केलेला कचरा साथ करून किल्ल्याची स्वच्छता करत्या या राज्यात अजूनही काही शिवप्रेमी आणि दुर्गप्रेमी आहेत ज्यांच्यामुळे आपला इतिहास आणि आपले दुर्ग अजून तरी सुरक्षित आहेत अन्यथा पुढच्या पिढीला किल्ले म्हणजे काय हे फक्त पुस्तकातच बघावं लागलं असत

आणि त्यामुळेच माझा महाराष्ट्र सचेतन आहे आजच्या तरुण पिढीकडे माझं आहे तुम्ही घडकोटांवर जा मनसोक्त रक्तरंजित बलिदानाचा इतिहास जाणून घ्या त्या इतिहासासमोर समोर आदरानं नतमस्तक व्हा बुलंद आणि आभेब या कचरा कर करू नका तोडफोड करू नका आपल्या दैदिप्यमान इतिहासाचे प्रत्यक्ष साक्षीदार असणारे गडकोट नष्ट करू नका एदम कदम जय जयश्वरा